संसार करणारा ययाती राजा म्हातारा झाला. पण पती पत्नीचं भांडण किती दिवस असतं? चार दिवसानंतर त्या ययाती राजाला म्हातारपण प्राप्त झालं. त्यावेळेला ययाती राजा म्हणतो, माझ्याकडून थोडस चुकलं म्हणजे काय झालं? राग मानायचा असतो का? चुकलं बरं का माझ्याकडून, तुला बोलू नये पण बोलण्यात आलं. असं म्हटल्यानंतर जेवढा राग आला होता त्या देवयानीला रागच निघून गेला. परत शुक्राचार्यांकडे गेले, बाबा माझ्या पतीला पहिल्यासारखं करा. जे शुक्राचार्य मेलेल्याला जिवंत करतात त्यांना म्हाताऱ्याचं तरुण करायचं काही अवघड आहे का? शुक्राचार्य म्हणले, मी तरुण करतो, परंतु तुम्हाला तीन मुलं आहेत, त्या मुलापैकी एखाद्या मुलाने जर तुम्हाला तारुण्य दिलं तर तुम्हाला तरुण होता येईल. दोघा जणांना विचारलं, काय तुमचं तारुण्य वडिलांना द्यायला तयार आहेत का? काहीच बोलले नाही, खाली बघत होते. सगळ्यात छोटा यदू नावाचा मुलगा होता, तो समोर आला. बाबा हे जीवन तुमच्यामुळे मिळाले आणि हे जीवन जर तुमच्या कामाला येत असेल तर माझं तारुण्य तुम्हाला का देऊ नये? स्वतः शंभर वर्ष प्रपंच संसार भोगला, म्हातारा झाला होता, नंतर मुलाचं तारुण्य घेतलं म्हातारे मामा, आणि पुन्हा पन्नास वर्ष प्रपंच संसार केला. याला विषय म्हणतात. किती बी दिवस प्रपंच संसार केला तरी त्याच्यातून मन न निघणे.
इंधने निमाला अग्नी कोठे, इंधने निमाला अग्नी कोठे, इंधने निमाला अग्नी कोठे. आयुष्याचे विता कोणा तृप्त झाला इंधने निमाला अग्नी कोठे, इंधने निमाला अग्नी कोठे. आयुष्याचे विता कोणा तृप्त झाला इंधने निमाला अग्नी कोठे निमाला अग्नी कोठे.
विषय सेविता कोण तृप्त झाला इंधनी निमाला मग कोठे विषय सेवन करणार आतापर्यंत कोणी सुखी झालाय का? नाही. विषयाची चरवणी केली आयुष्याची गाळणी, याला विषय म्हणतात. पामर. दुसऱ्याची दाढी जळाली तर जळाली, पण आपली बिडी पेटली पाहिजे. घरामध्ये पत्नीच्या समोर, गल्लीमध्ये, गावामध्ये जिथं जाईल तिथं मनाप्रमाणे झालं पाहिजे, याला पामर म्हणतात. तिसरा मुक्त तृप्ती झाली या जैशी, साधने सरती अपैशी, देखे तैशी तुष्टी कर्मे नाही. ज्याला कर्म शिल्लक राहिले नाही, आता निश्चिंतेने पावलो विसावा.
खुंटलिया धावा कृष्णचिया, खुंटलिया धावा कृष्णचिया, धावा कृष्णचिया, खुंटलिया धावा. आता निशितीने पावलो विसावा, आता निशितीने पावलो विसावा, पावलो विसावा, निशितीने पावलो विसावा. खुंटलिया धावा कृष्णचिया, हो खुंटलिया धावा कृष्णचिया, खुंटलिया धावा कृष्णचिया, खुंटलिया धावा.
आता निश्चिंतीने पावलं विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. कर्म करण्याचं शिल्लकच राहिलं नाही, काय मिळवायचं शिल्लकच राहिलं नाही, त्याला मुक्त म्हणतात. तो स्वतःच्याच आनंदामध्ये असतो. राहता राहिला तो जिज्ञासू. आता जिज्ञासूची गुरुजी व्याख्या सांगितली. काय मी उद्धार पावेन,
उद्धार पावेन,
काय कृपा करील नारायण,
काय कृपा करील नारायण,
ऐसे तुम्ही सांगा संत जन,
ऐसे तुम्ही सांगा संत जन.
करा समाधान चित्त माझे, करा समाधान चित्त माझे.
समाधान चित्त माझे, समाधान चित्त माझे.
काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन.
काय मी उद्धार पावेन, नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत
काय हे बिरडे फिटेल, काय तो स्वामी भेटेल, युगागुनी थोर मनुष्य मानी, पुसावेशी हेची वाटे, जे जे भेटे तयाशी, देव कृपा करील मज काय लाज राखी. सतत देव प्राप्तीची अंतःकरणामध्ये इच्छा असणे, तळमळ असणे, याला जिज्ञासू म्हणतात. तुकोबारायच्या समोर जो जिज्ञासू होता तो आला. तुकोबाराय, तुमचं मला कळालं नाही. भगवान परमात्मा भगवत भक्तावर प्रेम करतो म्हणून सांगता, इतरावर प्रेम करत नाही का? माझ्या देवानं नदी निर्माण केली, गंगा निर्माण केली, वेली निर्माण केली, डोंगर पर्वत निर्माण केले, दोन पायाचे, चार पायाचे, सरपटणारे, आकाशात उडणारे, अशी नऊ प्रकारची सृष्टी निर्माण केली गुरुजी. पण ब्रह्मदेवाला समाधान नाही. ब्रह्मदेव म्हणतो मी एवढे जीव निर्माण केले, पण याच्यातला एक सुद्धा जीव मला ओळखायला तयार नाही. मी आता असा जीव निर्माण करतो की त्यांनी मला ओळखलं पाहिजे. म्हणून दहाव्या क्रमांकाला मानवी सृष्टी निर्माण केली. तुम्ही आम्ही दहाव्या सृष्टीतले आहोत. आणि जेव्हा दहाव्या सृष्टीतले मानव आणि मानवामध्ये ब्रह्मदेवाचे जे दहा मुलं आहेत, मरीची, अत्री, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, भृगु, क्रतु, वशिष्ठ, दक्ष आणि नारद, हे पहाटे चार वाजता उठून यज्ञ करू लागले ब्रह्मदेवाच्या प्राप्तीसाठी. ब्रह्मदेवाय नमः, ब्रह्मदेवाय नमः. साडेचार वाजले की देवयज्ञ करू लागले. देवयज्ञाचं वर्णन गीतेमध्ये सांगितलेले, यम ब्रह्मा वरुणेंद्र रुद्र मरुत स्तुवन्ति दिवस्तवै वेदे सांग पद क्रमोपनिषद गायन्ति अवसामगा. सगळं गीतेमध्ये वर्णन केलेलं आहे. देवयज्ञ, पुन्हा देवाला आनंद वाटू लागला. भूतयज्ञ आणि पितृयज्ञ, चार प्रकारचे यज्ञ झाल्यानंतर ब्रह्मदेवाला समाधान वाटलं, वा, आपण मानवाला जर अगोदर निर्माण केलं असतं तर हे बाकीचे बाजार भरवायची गरज पडली नसती. मग माझ्या देवानं नुसतं निर्माण केलं का नुसतं हे जग? देव ज्यांना ज्यांना निर्माण करतो त्यांची त्यांची काळजी घेतो. देवाचा कायदा आहे, देव सगळ्यांना जीव घातल्याशिवाय जेवत नाही. आई सर्व मुलांना, पतींना, घरातल्या सगळ्यांना जीव घातल्याशिवाय जेवत नाही. तसा भगवान परमात्मा सुद्धा या विश्वातल्या सगळ्यांना जीव घातल्याशिवाय जेवत नाही. पोषितो जगासी एकला तो पोषितो जगासी,
एकला तो पोषितो जगासी, जगासी एकला तो पोषितो जगाला.
कारणात
वा.
कारणाठवीसी कृपाळू देवाशी पोषितो जगाशी एकला तो पोषितो जगाशी एकला तो. काही काही माणसं म्हणतात, महाराज ज्या वेळेला जन्माला आलो त्यावेळेला आई वारली, वडील वारले, मामा मामीने सांभाळ केला. आई वडील वारल्यानंतर मावशी काकाने सांभाळ केला. जन्माला आल्यानंतर पण आईच्या उदरामध्ये सांगा बरं कुणी केला सांभाळ? गर्भी असता बाळा,
गर्भी असता बाळा,
ए गर्भी असता बाळा,
गर्भी असता बाळा,
कोण पाळी त्याचा लळा, कोण
नळा कोण पाळी कोण पाळी त्याचा नळा, कोण पाळी त्याचा नळा, पाळी त्याचा नळा, कोण पाळी त्याचा नळा. कोण पाळी त्याचा नळा, कोण पाळी त्याचा
आईचं उदर म्हणजे काय एअर कंडिशन बंगला आहे का? जन्माला आल्यानंतर आई सांभाळते, वडील सांभाळतात, मामा मामी काका काकी, अहो आपले शेजारी सुद्धा सांभाळतात. गुरुजी आमच्याकडे सत्य घटना घडली. दोन सख्या मुली, आवळ्या जावळ्या मुली जन्माला आल्या, जन्म झाल्याबरोबर आई मरण पावली आणि वडील तर अगोदरच मरण पावले होते. त्यांना कुणीच नव्हतं. जी बाळंतपण करण्यासाठी दाराच्या समोरची जी बाई गेली होती, वडील वारले, आई वारली, या बाळाला स्तनपान देण्यासाठी सुद्धा आई शिल्लक राहिली नाही. त्या बाईनं त्या दोन्ही मुलींना वाढवलं, लहानाचं मोठं केलं, शिकवलं, स्वतःच्या लेकरांना दूर ठेवलं, पण त्या दोन्ही मुलींना जवळ ठेवलं. गेल्या वर्षी त्या दोन्ही मुलीचे लग्न झाले. मला का सांगायचंय, जन्म झाल्यानंतर आई वडील सांभाळतात, शेजारचे सांभाळतील, पण आईच्या उदरामध्ये ज्या वेळेला गर्भधारणा होते त्यावेळेला हा जीव बुडबुडे एवढा असतो, बुडबुडे एवढा. आणि पाच आठवडे झाल्यानंतर तो बोरा एवढा होतो, बोरा एवढा. आणि तीन महिन्याचा झाल्यानंतर त्याला हाड, मांस, मस्तिष्क यायला सुरुवात होते. आणि पाचव्या महिन्यामध्ये त्याला सगळे अवयव येतात. आणि सातव्या महिन्यामध्ये त्याला सगळ्या जन्माचं ज्ञान होतं. मागच्या जन्मामध्ये आपण कोण होतो हे सगळं कळतं. मागच्या जन्मातलं फक्त शुकाचार्य महाराजांना कळत होतं, अष्टवक्रांना कळत होतं. शुकाचार्य महाराज आईच्या उदरातून जन्माला बाहेर यायला तयार नव्हते. याचं कारण आहे, प्रत्येक गोष्टीला कारण आहे. किती वेळा आलो गेलो मेलो, पण या मृत्यू लोकांमध्ये आल्यानंतर कधी सुख मिळालं नाही. म्हणून चक्क शुकाचार्य महाराज आईच्या उदरामध्ये बारा वर्ष राहिले. तुम्ही आम्ही आईच्या उदरामध्ये राहून राहून नऊ महिने नऊ दिवस राहतो. तेरा महिने श्री संत भगवान बाबा राहिले, अठरा महिने श्री संत बंकट स्वामी महाराज राहिले आईच्या उदरामध्ये. आणि शुकाचार्य महाराज तर चक्क बारा वर्ष आईच्या उदरामध्ये राहिले. व्यास महाराजांनी विचारलं, बाळ जन्माला काय येत नाहीस? बाबा, या प्रपंचामध्ये संसारामध्ये जन्माला आल्यानंतर सुखच मिळत नाही, तर तिथं जन्माला यायचंच कशाला? या संसाराची व्याख्या, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, ठाऊकची आहे संसार दुःखाचा, चित्तशीन त्याचा वाहू नये. अनेक दुःख सांगो किती, सकळ संसाराची स्थिती, नसाहे पाषाण फुटती, भयताप चित्ती भरलासी. इथं आलेला प्रत्येक माणूस दुःखी पाहून सुद्धा सुखी नाही. प्रत्येक जण एकमेकाला फोन करतो, कसं काय चाललंय, काय चाललंय. प्रत्येक जण प्रत्येक माणसाला म्हणतो ओके ओके, वरून ओके ओके म्हणतो, पण आतून सगळे ठोके चालू आहेत गुरुजी. इथं सुखी कोणीच नाही, सगळे दुःखी. शुकाचार्य महाराज म्हणतात दुःखी या या प्रपंचामध्ये, संसारामध्ये, या जगामध्ये मला जन्माला यायचं नाही, पण बारा वर्ष आईच्या उदरामध्ये राहिले. व्यास महाराज म्हणले तू स्वार्थीस, तू तुझा विचार करतोस, म्हणजे आईने तुला आतापर्यंत वागवलं ते आईचं काय? मग मात्र आईला दुःखातून मुक्त करण्यासाठी जन्माला आले. बाळाला सात महिन्यामध्ये सगळं कळतं आणि आठव्या महिन्यात तर ते देवासोबत बोलायला लागतंय आणि देवाला विनंती करतय, एक वेळ करी या दुःखा वेळ, एक वेळ
या दुखावे
दुरितांचे जाळे उगवो उगवो.
आठवीन पाय माझा नवस, आठवीन पाय माझा नवस, दुरिताचे
दुरिताचे जाळे.
आठवीन पाय आठवीन पाय
आठव्या महिन्यात देवासोबत बोलायला लागते, देवा मला एकदा या दुःखातून मुक्त कर. सोहम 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 जप चाललेला असतो, देवाला दया येते. जन्माला आल्याबरोबर लगेच सोहम सोहम जप बदलतो आणि कोहम कोहम कोहम. आठवीला पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा. तुका म्हणे काय करीन कुरवंडे, ओवाळून सांगीन मस्त काही. देव म्हणला अरे म्हणला होतास ना, सुखरूप जन्माला घातलं देवा तर तुमचं भजन करील. तो म्हणतो कुठं म्हणलो, कुठं म्हणलो. हा जीव जन्माला आल्यापासून खोटा बोलतोय आणि ते देवासोबत.
विठ्ठला.
मला हे का सांगावं लागलं? नऊ महिने नऊ दिवस भगवान परमात्मा उदरामध्ये सुद्धा त्या बाळाचा सांभाळ करतो. आणि याच्या पुढचं सांगतो आणि ऐका, आईच्या उदरामध्ये जसा जसा गर्भ वाढतो तसं तसं भगवान परमात्मा या शरीरामध्ये बाळ जन्माला येण्याच्या अगोदर बाळाच्या दुधाची सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था करून ठेवतो.
वाढवी श्रीपती सवे दोन्ही, वाढवी श्रीपती सवे दोन्ही, वाढवी श्रीपती सवे दोन्ही, वाढवी श्रीपती सवे दोन्ही. कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती, कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती, आ वाढवी श्रीपती सवे दोन्ही, आ वाढवी श्रीपती सवे दोन्ही. कोणी केली बाळा वाढवी श्रीपती सवे दोन्ही,
सुंदर प्रमाण दिलं गुरुजींनी. कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती? विज्ञान एवढं पुढे गेले, विज्ञान एवढं पुढे गेले, किती पुढे गेले. स्त्रीचे अवयव पुरुषाला, पुरुषाचे अवयव स्त्रीला अमेरिकेनं सर, आणि त्याच्यापासून गर्भधारणा करूनही दाखवली. एवढं विज्ञान पुढे गेले, पण त्या अमेरिकेला अजून दोन गोष्टी करता आल्या नाही. एक मेलेला माणूस जिवंत करता आला नाही, आणि या आईच्या शरीरामध्ये दूध कुठून येत हे अजून त्यांना सापडलं नाही. एक एक नस, एक एक अवयव वेगळा वेगळा करून बघितला. रक्त निघू लागलं तर तिथं भुलीचं इंजेक्शन देऊ देऊ त्या ठिकाणचं रक्त बंद केलं, पण दूध अजून सापडलं नाही आणि सापडणारही नाही. बाळ जन्माला येण्याच्या अगोदर बाळाची व्यवस्था करतो भगवान परमात्मा. याचाच अर्थ देवाचं तुमच्या आमच्यावर असलेलं प्रेम. अजून एक सत्य पुरावा सांगतो. देव सगळ्यांना जेव घातल्याशिवाय जेवत नाही. एक दिवसचा प्रसंग, लक्ष्मी आईसाहेबांनी सुंदर सुंदर स्वयंपाक केला. देवा जेवायला बसा. देव म्हणले थांबा, अजून एक तास थांबावं लागतंय, गरम स्वयंपाक आहे, जेवून घ्या. देव म्हणले सगळे जेवल्याशिवाय मला जेवता येत नाही. आता तुमचा आमचा किती मोठेपणा बाहेर, ताटाला रांगोळ पाटाला रांगोळ, घरी गेले की उभी राख रांगोळ.
मच्छरदानी मच्छरदानी दहा पाच माणसाची तानातानी सगळ्यात सांगायला बरं का, किती मोठेपणा आहे. पण घरी गेल्यानंतर मोठेपणा चालत नाही. आमच्या सोबत एक भजनी मंडळामध्ये गुरुजी वाघ म्हणून साहेब होते, वाघ म्हणून. इथं कोणी वाघ असले तर सोडून बरं का, नाही तर लगेच नरड धरतील माझं कीर्तन झाल्या झाल्या. पी एस आय होते, फौजदार साहेब होते, भजनाचा नाद होता त्यांना. चला म्हणले चहा घ्यायला घरी, घरी गेलो चहा घ्यायला. ए चहा करतेस का? नाही म्हणले चहा करा म्हणून सांगायचं साहेब. नाही नाही विचारावं लागतं म्हणले. चारदा म्हणले, चारदा. ए चहा करतेस का? एक बी नाही दोन बी नाही. मी म्हणलं साहेब बसा बसा खाली बसा, बसा खाली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. वयाच्या मानाने चौकदारकीला उभा राहायचं, विना घेऊन उभा राहायचं अवघड आहे. परवा एक काल्याच्या कीर्तनामध्ये वयोवृद्ध बाबा विना घेऊन उभे राहिले होते. आता कोणाला बीपीचा आजार आहे, शुगर कोणाचा आजार आहे, चक्कर येऊन पडले. पण माझं सांगणं असते, भजनी मंडळ असो की कुणी असो, काही काही माणसं म्हणतात उठू नका, खाली बसा, हात वरी करा, टाळे वाजवा. मी म्हणत असतो तुझा आहे मंडपावर वरी, टाळ्या वाजव. बिचारे आले बसले, हेच उपकार आहेत. नसते आले तर काय देवाला कीर्तन सांगायचं होतं का? म्हणजे की हात वरी करा, हात खाली करा. कंटाळा आला तर मी म्हणत असतो जाऊन फिरून या. एखाद्याला झोप जर येऊ लागली तर मी म्हणत असतो सरळ झोपा. कीर्तन झाल्यानंतर मी उठवतो, मी अजिबात रागवत नाही. कोणाला हाताचा, पायाचा, कमराचा त्रास असला तर सरळ पायला म्हणून बसा म्हणत असतो मी. टाळ करायला कंटाळा आला तर खाली बसायचं, म्हातारे बाबा. पण मी अजिबात रागवत नाही. तसं बाबांना थोडीशी चक्कर येईल, पाणी घ्या बाबा थोडं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. भगवान परमात्मा तुमच्या आमच्यावर प्रेम करतो. सांगतो फौजदाराचा अर्धावर कशाला सांगू. चहा करतेस का, चहा करतेस का म्हटलं तर चारदा आवाज देऊन मी होकार आला नाही. मी म्हणलं साहेब तुमचा लयच मोठेपणा आहे बाहेर. या म्हणून मोठेपणा साहेब जरा थोडे बारीक झाले. तसं नाही म्हणले महाराज, मी वाघ आहे म्हणले, वाघ माझा जिकडे तिकडे दरारा आहे, पण घरचे जे आहेत का ते वाघ मारे, घरी काही जमत नाही. तसं देवाचं सांगायचं मला. देव म्हणत होते लक्ष्मी एक तास थांबावं लागतंय. स्वयंपाक म्हणले गार होऊन चालला. दुसऱ्या दिवशी खरंच सगळ्याला जेव घातल्याशिवाय देव जेवतात का? देवाचा सुद्धा खरेपणा का खोटेपणा पाहायचा होता देवीला. आणि दुसऱ्या दिवशी परत जेवायला एक तास स्वयंपाक करायला उशीर झाला आणि एक मुंगी पकडली, डबीमध्ये बंद करून ती डबी आपल्या कमरेच्या आत खाऊन ठेवली. देवाने म्हणले लक्ष्मी जेवायला वाढ. म्हणले जेवले का सगळे? देव म्हणले तर सगळे जेवले, उगाच जेव वाढ म्हणतो का? बघतेच म्हणले, फक्त कोणी उपवाशी असावं. देव म्हणले बघ बघ, कमरेची पिशवी काढली, त्याच्यात ती डब्बी काढली, तिच्या सुद्धा मुखामध्ये साखरेचा कण निघाला. पोषितो जगाशी एकला तो, कोणी केले बाळा दुधाची उत्पत्ती, वाढवे श्रीपती सभे दोन्ही. चार योनीमध्ये चार खाणीमध्ये देवाने जग निर्माण केलं आणि सगळ्याची व्यवस्था केली. बेडूक म्हणजे चिखलाचा भोगता, शेसानुजाचा गोजी झोंबे कावळा डोपरा, कं कंकर पित्र राधाहंसा मुक्तापळी, मालाची ते पेटे वाहता ते उंड तयाची ते काटे भक्षावया, सुकराची ते विष्ठा माने सावकाश मिष्टान्नाशी त्या काय गोडी, स्वानाशी भोजन दिले पंचामृत परी त्याचे चित्त टिंब टिंब. सगळ्याची काळजी करतो याचा अर्थ तुमच्या आमच्यावरचं प्रेम. पण भगवत भक्तावर जे प्रेम करतो का देव, ते विशेष रूपाने प्रेम करतो. देव भक्ताच्या प्रेमाचे या ठिकाणी सांगितलंय, तुमच्या आमच्या प्रेमाचं सांगितलंच नाही. तुमचं आमचं प्रेम या मंडपाप्रमाणे, या मंडपाची लांबी रुंदी सांगता येते. हे दोन अडीचशे फूट लांबी आणि शे दीडशे फूट रुंदी कमी असेल गुरी नाही जास्त असेल, पण आबाळाची लांबी रुंदी सांगता येते का? तुमचं आमचं प्रेम म्हणजे या मंडपाप्रमाणे आणि देवभक्ताचं प्रेम म्हणजे आभाळाप्रमाणे. तुमचं आमचं प्रेम म्हणजे प्रत्येक गावामध्ये पाण्याच्या टाक्या असतात, त्या पाण्याच्या टाकीवरती हजार लिटर दहा हजार लिटर त्याच्यावरती कॅपॅसिटी लिहिलेली असते. तुमचं आमचं प्रेम म्हणजे त्या पाण्याच्या टाकीप्रमाणे आणि देवाचं भक्ताचं प्रेम जे आहे ते सागरम सागरोपमा गगनम गगनाकारम, सागराप्रमाणे देवभक्ताचं प्रेम आहे. भक्तावर भगवान परमात्मा विशेष रूपाने प्रेम करतो. हे अभंगाचं पहिलं चरण.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, कैसा प्रेम भाव विठोबाचा, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव. आपणाची देव होय मनसी, आपणाची देव होय गुरु, आपणाची होय गुरु, आपणाची देव होय गुरु. पडले देवा पुरवी वासना, पडले देवा पुरवी वासना, पडले देवा पुरवी वासना, पडले देवा पुरवी वासना, पुरवी वासना, देह भाव पुरवी वासना, पडले देह भाव पुरवी वासना, देह भाव पुरवी माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु, आपणची देव होय गुरु. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु, आपणची देव होय गुरु.
भगवत भक्तावर जो भगवान परमात्मा प्रेम करतो त्याचं प्रत्येक रूप.